गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे. सकाळचे वाजलेत पाच वाजून सत्तावीस मिनटं. थोडा दहा मिनटं उशीर झाला आपल्याला, तर अं, ठीक आहे, हरकत नाही. गॅस वगैरे आपण कालच भरला होता. तर आपण अं, इथनं निघतोय आता कॉलनीमधनं आपल्या आणि डिव्हाइस ऑन करून घेतो आणि बघूया आज सुरुवात कोण करते. कालच्यासारखं सकाळचा फ्लो राहिला तर मग अं, लवकर होऊन जातं का. ठीक आहे, प्रयत्न करू आपण. डिव्हाइस ऑन करून घेतो पटकन आणि बघूया कोण सुरुवात करते आपली आज. उबेरकडनं फर्स्ट राईड भेटली आपल्याला, बहुतेक स्वारगेटची होती. वन नाईन्टी सेवन काहीतरी फेअर दाखवलं आहे आणि टू पॉईंट थ्रीचा पिकअप आहे कस्टमरचा. चाललो आहे आपण कस्टमरच्या पिक कस्टमरला पिक करायला. उबेरकडनं सुरुवात झालेली आहे आपल्या दिवसाची. तर ठीक आहे, मॉर्निंगला बघू फर्स्ट राईड जे पाच वाजून एकोणचाळीस मिनटं झाले तर आपल्याला किती वेळ लागतोय बघूया. राईड कंप्लीट करायला करतो अपडेट. तर आलोय आपण स्वारगेट बस स्टँडला. कस्टमरला सोडले. कस्टमरचं बिल झालं दोनशे बत्तीस रुपये. आपल्याला भेटले वन एटी एट आणि वेळ झालाय सहा वाजून सहा मिनटं आणि गाडी चालली बा बावीस किलोमीटर. ठीक आहे, तर ती बावीस किलोमीटर आपल्या घरापासून केले मी चालू डायरेक्ट आज, हरकत नाही. तर आता इथं तर राईड काय पडली नाही, तर आपण इथनं लगेच स्टेशन साईडला जातोय. राईड पडली तर घेऊया, नाहीतर आपलं सरळ स्टेशनला जाऊन तिकडनं राईड भेटून जाते, कारण मागं पण एक दोन वेळा असंच केलेलं आहे मी. ठीक आहे, बघू किती वेळ लागतोय जायला, पटकन अपडेट करतो. नमस्कार मित्रांनो, तर आलो आहे आपण स्टेशनला. तर आता इथनं स्टेशनच्या इथनं तर दाखवतंय की चाळीस ते एक्केचाळीस कॅब आहेत पुढं. तर आता एअरपोर्टला गेलो तर एअरपोर्टच्या साईडनं तिकडनं जर नाही भेटली, कारण मॉर्निंगला तिकडं काल भरपूर अं, गाड्या होत्या, दोनशे दोनशे गाड्या होत्या. तर तिकडनं मी परत आलो होतो स्टेशन साईडला राईड घेण्यासाठी. तर आज आता इथनं राईड घेण्यासाठी तिकडनं जाण्यात काय अर्थ नाही आहे. सो माझ्या हिशोबाने थोडासा वेट करावं, एक वीस पंचवीस मिनटं लागतील माझ्या हिशोबाने. इकडे तिकडे फिरण्यापेक्षा, गॅस जाळण्यापेक्षा त्याचा आपला लॉसच होतो नंतर परत. मग जेवढं भेटते तेवढं आपण वेस्ट घालवतोय. सो आज आपण थोडंसं वेट करू आणि इथून दोन चार दिवस आपल्याला अ, वेळेत घरी जायचे, कारण आई वडील गा गावाला गेलेले आहेत. तर ते आले का आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, कारण घरी आपलं किराणाचं शॉप आहे. तर इथनं झालं नंतर मी आवरून आपलं किराणा शॉपमध्ये बसतो थोडे दिवस. नंतर माझं माझं स्टॉक मार्केटचं काम आहे, ते मला सुरू करायचं आहे परत सात आठ महिन्यानंतर. तर अ, बघूया आता इथनं कुठं जातोय. खूप गर्दी आहे इकडे, वेटिंग भरपूर थांबलोय, अर्धा तास झाला जवळपास थांबलोय. तर कालची सुरुवात चांगली झाली होती, आज जरा असं वाटतंय का वेट करावं लागणार आहे. अर्धा तास झालाय मला इथं. आता पंधरा वीस गाड्या गेल्यात, वीस राहिलेत, आणखी सव्वीस गाड्या दाखवतात ते. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय.
जागा सोडली मी, ते काय काटा हालतच नव्हतं. जवळपास एक तासभर थांबलोय. आज फर्स्ट टाइम असेल एवढं सकाळी निघून पण माझं अर्निंग फक्त एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये झाले. एक तासभर थांबलोय, एक पण राईड वाजलीच नाही. सो शेवटी म्हणलं आता काय जागा सोडण्याशिवाय काम नाही होणार. तर मी आता एअरपोर्ट साईडला निघतोय, बघूया तिकडं कोणत्या एरियामध्ये राईड पडते का. कारण इकडं तर राईड नाहीच आहे, म्हणजे राईड असतील पण पडत नाही आहेत. ज्यांचा नंबर असेल पी एम क्यूला त्यांचंच. मी मी चाळीस शेहेचाळीसपासून थांबलोय, ते एकवीसवरच अडकून बसले, थांबतच होतो. शेवटी निघालो, एक तास वेस्ट गेलाय जवळपास. सहा हा सहा सहा वाजून सहा मिनिटाला, आता सात वाजून पंधरा मिनिट, एक तासाच्या वर थांबलोय मी. पेशन्स त्यामुळे स्टेशन वगैरे आहे ना, पटकन जर असेल नंबर तर काय वाटत नाही, राईड भेटून पण जातात, चांगलं चांगलं राईड भेटतात. आता कालच किती लवकर अर्निंग झालं होतं आणि आज तास दीड तासाचा फरक आहे आजच्या अर्निंगमध्ये, म्हणजे राईडमध्ये. ठीक आहे, आता बघू इकडनं आपल्याला कोण कुठं देतंय का नाही देत, का दिवस कसा जातोय. ठीक आहे, हरकत नाही, करतो अपडेट. उबेरकडनं राईड पडली आहे शेवटी आपल्याला. एअरपोर्टलाच आलो असतो तेव्हा परवडला असतं. बानेरची दोनशे वीस असं काहीतरी फेर दाखवले. चाललोय आपण एअरपोर्टच्या एरो मॉलला. तर ठीक आहे, बघू किती वेळ लागतोय राईड कंप्लीट करायला. माझ्या हिशोबाने पाऊण तास वगैरे लागेल. ठीक आहे, नसल्यापेक्षा आपली सुरुवात झालेली काय वाईट आहे. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. स्टेशनपासनं बाणेरची राईड पडली होती आपल्याला एअरपोर्टपासनं. तीनशे चाळीस रुपये कस्टमरचं बिल झाले, आपल्याला किती भेटले काय माहिती. आणि तिथनं आपल्याला ॲडव्हान्स राईड पडत होत्या भरपूर, तो आपण डायरेक्ट एक मोठी राईड भेटली आपल्याला आळंदीची, तीनशे साडेतीनशे का तीनशे नव्वद असं काहीतरी फेर दाखवले. तर चालू आहे कस्टमरच्या पिकअप लोकेशनला, दीड किलोमीटरचाच पिकअप आहे. आणि बघू जवळपास एक तासच्या वर लागायला पाहिजे माझ्या हिशोबाने. तर बघू किती वेळ लागते. आणि आपल्याला डेंटिस्टकडे पण जायचं आहे, सो बघू जर असेल वेळ त्याच्या टायमिंग तर आपण दाखवून येऊ. ठीक आहे, राईड कंप्लीट झाला नाही तर करतो अपडेट की किती वेळ लागला आणि मागच्या राईडचे पण आपल्याला किती भेटले. हरकत नाही, देर आहे पर दुरुस्त आहे. चलो बघूया किती वेळ लागतोय. आलोय आपण आळंदीला, कस्टमरला केलंय ड्रॉप. तर कस्टमरचं बिल झालं थ्री सिक्स्टी सेवन, आपल्याला दिले थ्री फिफ्टी सेवन, फक्त दहा रुपये घेतलेत आज उबेरने. त्याच्यामध्ये वेट टाईम पण भेटला असेल आपल्याला, त्यामुळे जास्त भेटले थोडेसे. एक दीड मिनिटाचा वेट टाईम होता. आणि इथनं आता आपण घराच्या साईडला जाऊया, कारण साडेनऊ झाले, दहा दवाखाना उघडल. भावाच्या मित्राचाच आहे डेंटिस्ट. तर माझी एक दाढ किडली आहे, ती ती मला करायची व्यवस्थित व्यवस्थित म्हणजे आता ती रिमूव्ह करायला लागणार आहे, काढावीच लागणार आहे.
तर आधी एकदा भेटून आलो होतो, आता एकदम त्याला ट्रीटमेंट करायचं पटकन किती वेळ लागतोय बघूया. आलोय आपण भोसरीत आणि डॉट आपला अर्निंग झाले आठशे रुपये. टाइम झालाय नऊ वाजून तीस मिनिटं, गाडी झाली नव्वद किलोमीटर. ठीक आहे, कवर तर झाले थोडं. तर बघू आता इथनं राईड भेटली तर घेऊन जाऊ आपण, नाही तर मग आधी भावाला फोन करतो, त्याचा नंबर घेतो, किती वाजता ओपन करणार आहे काय क्लिनिक ते बघतो. आणि आणखीन एक मी मागाशी स्टेशनच्या इथं होतो तर यूट्यूब ओपन करून बसलो होतो. एक मिनिट, सर्जनकडे आलो होतो आपण, डॉक्टरकडं भेटलोय. आज संध्याकाळी किंवा उद्याची अपॉइंटमेंट भेटेल आपल्याला. तर आपण सोबत सोबत एक छोटासा ट्रेड केला दोन तीन हजारांनी, तर त्याच्यामध्ये आपल्याला एकशे एक्क्याऐंशी रुपये भेटलेत आणि आठशे रुपयाचं आपलं काम झालेलं आहे. तर टोटल नऊशे ऐंशी रुपयाचं काम केलंय आणि आपण आता घरी जातोय, घराच्या साईडला आलोय. तर आता काय जात नाही परत डॉक्टरकडं, जर फोन आला तर मला जावं लागेल. तर बघूया मग आता कुठं कसं आहे. आणि एक मागाशी बोलायचं राहिलं की स्टेशनच्या इथं थांबलो होतो तेव्हा यूट्यूब व्हिडिओ बघत होतो आणि यूट्यूब व्हिडिओमध्ये मुंबईचा रेट जर बघितला ओला उबेरचा तर आपला रेट आणि त्यांच्या रेटमध्ये जवळपास पाच ते सहा रुपये पर किलोमीटरचा फरक येतोय. मुंबईला रेट जास्त आहे, पुणे सिटीमध्ये रेट कमी आहे. तिथं दहा किलोमीटरला त्यांना एक तीनशे ऐंशी रुपये दाखवले. तर त्याच्या हिशोबाने रेट बघितलं तर किती भेटतोय, त्याची कटिंग जरी झाली तरी पंचवीस रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये किलोमीटर रेट रुपये भेटतोय. तरी सर्ज असेल तरी पकडून चला सतरा अठरा तर मिनिमम त्यांना रेट आहे. तर ते वीस पंचवीस किलोमीटरला चारशे साडेचारशे जरी भेटत असेल तरी ते लोक घेत नाहीत तिथल्या राईड. आपण तर इथं आता मी सत्तावीस किलोमीटरची राईड आणली तर मला तीनशे पन्नास रुपये भेटले. मग आपला रेट बघा बारा रुपयाच्या आसपासच रुपये, दहा अकरा बारा रुपयाचे रेट बसलाय पडलाय आपल्याला. तर ठीक आहे, पुणे सिटीनेचा शंभर किलोमीटरचाच फरक आहे, पण रेटचा एवढा फरक आहे, एरिया वाईज फरक पडतो. आपण आपल्या एरियामध्ये आहे तर आपण आपण एरियानुसार आपलं काम करूया. ठीक आहे, आज आपला एक दिवस गेला, तर आपण बघू कुठं जायचं ते. ठीक आहे, आज तर स्टॉप करतोय मी, उद्या आपण कव्हर करू आजचं. उद्या थोडा आणखी लवकर निघण्याचा प्रयत्न करू.